सर्वत्र दिनांक बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. अमरावती शहरात सुद्धा पोलीस आयुक्तालय क्षेत्रात यंदा चारशे चौऱ्याण्णव दुर्गादेवी स्थापना, एकशे एक शारदादेवी स्थापना तर पासष्ट ठिकाणी गरबा आयोजन करण्यात येत आहेत. अमरावती पोलीस आयुक्तालय क्षेत्रात नवरात्र उत्सव शांततेत पार पडावे याकरिता पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वात शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. तीन डीसीपी, पाच एसीपी, बावीस पोलीस निरीक्षक, एकोणतीस एपीआय सोबतच पीएसआय, एकशे वीस महिला पोलीस कर्मचारी, दोनशे बेचाळीस पोलीस कर्मचारी, चारशे होमगार्ड व एक एसआरपीएफ कंपनी बंदोबस्तात तैनात राहणार आहेत. नागपूर येथून आज दुपारी राज्य राखीव पोलीस बल बंदोबस्ताकरिता अमरावती शहरात दाखल झाले आहेत. या दरम्यान अमरावती शहरात आता नऊ दिवस चौका चौकात पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे.
नवरात्र उत्सव बावीस तारखेपासून दोन ऑक्टोबरपर्यंत साजरा होत आहे. यामध्ये दुर्गांची स्थापना चारशे चौऱ्याण्णव आहे, शारदाची स्थापना एकशे एक आहे आणि पासष्ट ठिकाणी गरब्याचं आयोजन करण्यात येत आहे अमरावती शहरात आयुक्तालय परिसरात. आणि त्यामधले आठ जे गरबा आहेत ते पेड बेसिसवरचे आहेत, इतर जे मंडळांनी फ्री ऑफ कॉस्ट ठेवलेले आहेत. अशा प्रकारचे एकूण पासष्ट गरबाचे कार्यक्रम आहेत. या सर्वसाठी आपण संपूर्ण आयुक्तालयातून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन डी सी पी, पाच ए सी पी, बावीस ए पी पी आय, एकोणतीस P S I A P I, तसेच दोनशे बेचाळीस पोलीस अंमलदार, एकशे वीस महिला अंमलदार, चारशे होमगार्ड, शंभर महिला होमगार्ड आणि एक एस आर पीची कंपनी असा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त सरांचं टार्गेट आहे की हाही उत्सव गणपतीप्रमाणेच कुठलाही इन्सिडन्स न घडता अगदी शांततेत पार पडला पाहिजे. त्यासाठी संपूर्ण पोलीस दल तयार आहे की गरबा कुठल्याही ठिकाणी असो, त्या ठिकाणचा प्रवेश हा त्यांच्या खात्री केल्याशिवाय त्या गेटमधून इतर कोणी त्यांचा अनवॉन्टेड व्यक्ती गेला नाही पाहिजे. यासाठी त्यांनी स्वयंसेवक ठेवावे, त्यांनी I card issue करावे, पासेस इश्यू करावे, आधार कार्ड चेक करायचं असेल ते करू शकतात. याबाबतच्या सूचना दिल्या की आत गेल्यावर गोंधळ झाला असं न होता जे गेट एंट्री गेट आहे, जे पेड असो नाहीतर नॉन पेड असो, कुठल्याही प्रकारचा गरबा आयोजकांनी ही दक्षता घ्यावी आणि ती घेतली तर कुठल्याही आत गरबा खेळणाऱ्या महिलेला किंवा कुठल्याही व्यक्तीला त्रास होणार नाही. त्यामध्ये कुठल्याही धर्माचं किंवा जातीचं बंधन नाही, परंतु कोणी समाजकंटक असेल, न्यूसन्स करणार असेल तर त्याला प्रवेश टाळणे हे त्या गरबा मंडळाच्या आयोजकाचं, संयोजकाचं काम आहे.